आज सर्वत्र गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. अकोला जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी गणपती बाप्पांचे आगमन झाले असून प्रत्येकजण आपला गणपती वेगवेगळ्या पद्धतीने कसा सजवला जाईल आणि आकर्षक देखावा कसा होईल यासाठी सतत प्रयत्न करीत असतो. अकोल्यातील रोबोटिक तज्ज्ञ काजल राजवैद्य यांनी आपल्या घरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत रोबोटिकच्या माध्यमातून व सहकार्यातून श्री गणपती डेकोरेशन केले आहे. यामध्ये चक्क रोबोट श्री गणेशाची पूजाविधी, मंत्रोपचार, घंटा वाजवणे, पुष्प अर्पण करणे व प्रसाद वितरणाचे काम करीत असताना दिसत आहे. अनेक विश्व रेकॉर्ड प्राप्त केलेल्या रोबोटिक तज्ज्ञ काजल राजवैद्य प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या robotics च्या ट्रिक वापरून गणपती डेकोरेशन करीत असतात. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात रोबोट सर्व काम करीत असल्याचे चित्र दिसत असले तरी या माध्यमातून येणाऱ्या पिढीला रोबोटचा वापर नक्कीच प्रत्येकजण आपल्या घराघरात करणार असल्याचे एक जिवंत उदाहरण दिले आहे.
गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपती बाप्पाच्या आगमनाचा जो आनंद आहे तो सगळ्यांमध्ये पुरून उरतोय. किती उत्कर्ष, किती आनंद होतोय आपल्या सगळ्यांना. दरवर्षी के I T S काही ना काहीतरी नवीन करत असतं, त्याचप्रमाणे या वर्षी के I T S घेऊन आलेले आहे थीम हायटेक बाप्पाची. आपण बघितलं असेल की बाप्पाची जी आरती आहे ती रोबोटनी केली आहे, पण या वर्षी आपण फक्त रोबोटच्या हातून आरतीच नाही तर घंटी, प्रसाद, आरती तर आहेच, पुष्पांजली, फूल अर्पण करणे आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा आवडता नाव हा गणपतीची आरती आणि त्याचप्रमाणे मंत्रोच्चार जो आहे तो कंटिन्युअस करतो आहे. तर हे सगळे जे आहे ते आपण घेऊन आलो आहे. के I T S टेक्नॉलॉजीमध्ये पुढे आहेच, पण आम्ही अध्यात्माची साथ सुद्धा सोडत नाही. तर अशा या हायटेक बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आपण के I T S मध्ये मुक्ता प्लाझा अकोला या इथे नक्की या.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.